Hey guys, good morning, welcome to my new blog. तर म्हणजे आज आमचो आठवड्याचो रविवारचो बाजार आहे. तर माका आधी सगळ्यात पहिले बाजारात जाऊचा आणि तसं मी शुक्रवारी बाजार घेऊन इलेलो मळवाडच्या बाजारासून. तर चला म्हणजे आई का वरती गेली त्या घरात, म्हणजे शिपाक गेली आपल्या कामाक. आणि आता मी जाते लवकर लवकर जाणार ते जस्ट मी आत्ताच फ्रेश झाले. चला. आणि हा म्हणजे दुसरी गोष्ट अशी असा की आपल्या यूट्यूबवर ना 96 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले असत, तर खूप भारी वाटतात. चला म्हणजे बाजारात जाऊया. गाडी रेडी आहे आपली आणि आई थंयसर शिपाक गेली आहे आणि मी अजून जाऊन ह्या जर तिका कळा तर ती म्हाका गाडी घालतली. चला जा ना त्या बाजारात. हां हां हां. आणि हा मंडळी काय सांगू तुमका, डेलीचे लाईव्ह आपली सुरू हा चलता आणि सगळी आठवणी मी कैद करून ठेवते असे माझ्यासोबत ह्या ब्लॉगच्या द्वारे. आणि तुमचं प्रेम पण बरोच गावता. स्टार्टिंगला इतके व्ह्यू येणं सोपी गोष्ट नाही, म्हणजे माझ्यासाठी 150 किंवा 200 व्ह्यू येणं सुद्धा मोठी गोष्ट असा. तर असंच प्रेम तुमचं कायम ठेवा आणि लवकरात लवकर 100 सबस्क्रायबर कंप्लीट करा माझे. चला एक तर मंडळी बाजारात पोचलो आपण आणि रोहित गावलो आमको बघा.
लसूण महाग झाली हा.
तुझं काय धंदो मी प्रमोशन करूचा सांग माका, सोमतो करतोय.
यांनी लसूण माग केलं, यांच्यावर ऍक्शन घ्या.
ए या सोमतो सांग, तुमचे काय समस्या सरकाराकडे सांग.
लसूण माग केलं, ऍक्शन घ्यायच्या. लसूण मेल्या काय वाढली? एक डबल करताय.
हो खरीच लसूण वाढली, खरीच वाढली लसूण.
बांडे कमी झाले, लसूण वाढले.
तुम्ही आता न्यूज मध्ये येतो ना, मी न्यूज वालो असं.
हे बटाटे किती आले?
35 होते मा.
हो, 35 गावले.
तर मंडळी असं बाजार आमचो रविवारचो.
अंडाच वास कसो आमलेट काढल्यावर गो.
इथं काय
बाजार.
मासे कसले घेतलं?
मासे हलवा सरंगा.
सर्व घेतले ना. तर मी देवा चिकन सेंटर कडे येलोय. होय होय मा 150 रुपये, 150. हे बिग फॉलोअर्स, हे माणूस आमका खूप सपोर्ट करतो ना, यांच्या सपोर्टाने आम्ही आधारी पोचलो. <laughs> काय मासे काय घेतलं? मासे.
माझ्या आईचं सामान हाडू गेले, आई सामान थैल्यान दाखवून गेली.
हा ओके ओके.
गेली गेली घरात.
अरे ये ये असं काय पोहोचले घराकडे. चला गरम जाता. ए म्हातारे स्टॉलवर पोचलो मंडळी. आणि आता वाजले असत बरोबर 6 वाजून गेलेले असत. आणि येताना खूप घाई झाली, तर ते लागून सारख्या माका जेवू काय गावाक नाही, आई पण जेवक नाही होती, म्हणून आई आता काहीतरी खाता अडे.
काय खाता?
हे बघा.
काय खाता तर सांग.
हा, म्हणजे मंचुरियन खाता. आई बिचाऱ्याक जेवक नाही गावाक. आता आई परत जातली मीटिंग आहे, कारण बचत गटाची मीटिंग आहे. तर आता माका स्टॉलवर एकटाकच राहावया काही अर्धो तास.
नाही, असं आमच्यात काय नाही. आता मी तुका सत्य सांगते, हा बघा. तर मंडळी, हेका वाटतं की मी हेका फसयते, पण असं नाही हा. सांग ना कॅमेऱ्यात, सांग ना तू, त्यांका पण कळावाय बाबा, लोकांका पण कळावाय नाही गौरी?
हो, फसायचं.
हा, सांग तू एकदा खोटं बोलावते.
काय मॅडम. हेलो गाइस, मैं एक ब्लॉग बना रहा हूँ.
हा हा. तर मंडळी, गौरीने आमचे सगळे ब्लॉग बघले. आम्ही स्टॉलवर असो आता आणि त्याच्या स्टॉलच्या समोर दुकान आहे, म्हणजे त्याच्या कामाक, आणि त्याने आमचे सगळे ब्लॉग बघून काढलेले असतात. कसा वाटतं तुमका आमचे ब्लॉग बघून?
खूप बरं वाटतं.
आणि तू
असेच ब्लॉग करीत राहा. एक दिवस बघूक नाही तरी कसं तरी वाटतं, म्हणजे बाबा ही टाकल्यान की नाही टाकू, टाकल्यान की नाही टाकू असं होता.
आता हे असं बोलतला कारण हेका पण ब्लॉग मध्ये होता ना, कारण हे असं बोलतला जातं <laughs>
असं काही नाही, असं काही नाही. मी तसं पण येते रे, मला माहिती
<laughs> ओके ओके,
असं काय नाही. खरोखर ब्लॉग मस्त करता पाहिजे, विषयच नाही.
असेच बघित राहा, असेच बघित राहा.
शेवटी सपोर्ट कोण करता?
ते कॉलर ना त्या कोणान झाला.
कॉलर नाही पण.
Hello guys, welcome to my new blog.
guys,
बोलो, इधर आओ.
ये मीनाक्षी खेवड़ी गाइस, बैगन.
<laughs> खेमड़ी
ये प्रजेश के बारे में कुछ बोल रही थी,
यो गुंडा, यो गुंडा.
क्या बोल रही थी वो? बोल बोल, सबको बोलने.
मुझे पता नहीं है गाइस. वो अभी इन दोनों का कुछ चल रहा था, बातें चल रही थी,
हाँ हाँ हाँ, तो फिर क्या बोला उसने? तुमको कुछ बोला?
ये आग लगा रहा है,
तो आगात म्हणून.
दोनों के बीच आग लगा रहा है ये.
तो आग लगाता है, वो आग लगाता है सब.
देख, इसने
अरे कहना क्या चाहते हो?
अपना मुंह काला भी कर दिया, आग लगा कर, है ना.